वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं खासदार अजितराव गोपछडे यांचा जंगी सत्कार कुंभारवेस येथील कार्यालयात करण्यात आला.
वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं खासदार अजितराव गोपछडे यांचा जंगी सत्कार कुंभारवेस येथील कार्यालयात समाजातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. तसंच महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रातील महिलांचा सन्मान राज्यसभेचे खासदार अजितराव गोपछडे यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर चेतना गोपछडे यांच्या हस्ते करण्यात आला. लिंगायत समाजातील सर्व घटकांना एकत्र करून समाजाचा उत्कर्ष करण्यासाठी वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान नेहमीच प्रयत्नशील असतं, असे गौरवोद्गार खासदार अजितराव गोपछडे यांनी याप्रसंगी बोलताना काढले. या कार्यक्रमाला माजी महापौर शोभाताई बनशेट्टी, माजी पोलीस उपायुक्त दीपक आर्वे, सी ए बिराजदार, डॉक्टर शिवरत्न शेटे, वीरशैव महासभेचे सुदीप चाकोते, प्राध्यापक गजानन धरणे, डॉक्टर प्रवीण पटणे, शैलेश पाटील, सुनील रिक्के, प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, महिला आघाडी अध्यक्षा सुचित्रा थळंगे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अरुणा हणमगाव यांनी तर प्रास्ताविक हिरेमठ यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुनील शरणार्थी, प्रतिष्ठानचे सर्व संचालक, महिला आघाडीच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.
एक ना एक दिवस तुझा येईल, सूर्योदय होईल, सगळा लिंगायत समाज एकत्र करू, प्रत्येकाच्या घरी जाऊ, पाया पडू, साष्टांग दंडवत घालू आणि सगळ्याला एकत्र करण्याचा आपण प्रयत्न करू. आणि मी जाता आता तुम्हाला एवढंच सांगेन की माझी ही जी राज्यसभा खासदारकी जी आहे, माझ्या शीर्षस्थ नेत्याला मी ज्या दिवशी माझ्या सौभाग्यवतीच्या पुढे मी शब्द दिला की माझी ही राज्यसभा खासदारकी या लिंगायत समाजाला मी पूर्णपणे समर्पित करीत आहे, हीच माझी भावना संपूर्ण समाज बांधवांना सांगतो आणि थांबतो. जय हिंद.